नमस्कार, माझे नाव कार्तिकी संतोष लोखंडे. माझा भाषणाचा विषय आहे ओला दुष्काळ, शासनाची भूमिका व शेतकऱ्याची अपेक्षा. अचानक आकाश रडले, पीक सारे भिजून गेले, शेतकऱ्याचे कष्ट सारे पाण्यात वाहून गेले. कधी दुष्काळ, कधी पाऊस, निसर्गाचा हा खेळ. रक्ताचे थेंब घामाचे झाले मातीतील मीठ. तरीही शेतकरी उभा राहतो, नव्या पेरणीची आस धरतो. काळोख कितीही दाटला तरीही उगवत्या सूर्यावरच विश्वास ठेवतो, उगवत्या सूर्यावरच विश्वास ठेवतो. आज आपण एका गंभीर समस्येवर चर्चा करणार आहोत, ती म्हणजे ओला दुष्काळ, आपली दुर्व्यवस्था. निसर्ग कधी रुसतो तर कधी कोपतो, की जिथे पाण्याचा थेंब नाही तिथे दुष्काळ आणि जिथे सांडपाणी साचवले तिथे ओला दुष्काळ. कोरड्या दुष्काळापेक्षाही ओला दुष्काळ हा अतिभयंकर असतो, कारण यात कष्ट करून उभी केलेली पिके डोळ्यासमोर सडून जातात. ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर सर्वात महत्त्वाचे फायदा म्हणजे शेतकऱ्यांनी तातडीने आर्थिक मदत मिळते. ज्या शेतकऱ्याचे 33%पेक्षा जास्त नुकसान झाले आहे त्यांनी पीक विम्याच्या माध्यमातून किंवा नैसर्गिक आपत्ती मदत निधीतून भरपाई दिली जाते. केवळ पिकाचे नाही तर घरे, जनावरे, विहीर, शेततळे आणि शेतमाल साठवण्याची जागा अशा मालमत्तेही मोठे नुकसान होते. अशा नुकसानीसाठी सरकार थेट अनुदान किंवा नुकसान भरपाई देते. शेतीत झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी पीक कर्ज फेडू शकत नाही. जो पाण्याने आंघोळ करतो तो पोशाख बदलू शकतो. जो पाण्याने आंघोळ करतो तो पोशाख बदलू शकतो. जो घामाने आंघोळ करतो तो इतिहास बदलू शकतो, तो इतिहास बदलू शकतो. आम्ही शेतकरी कोणाकडे भिकेची अपेक्षा करत नाही, तर आपल्या कष्टाच्या नुकसानीची भरपाई मागतो. आमची मुले, आमचे शिक्षण, आमचे लग्न कार्य शेतीवर अवलंबून आहेत. जर ही पिके गेली तर आमचे पूर्ण वर्ष वाया जाते. कर्जाचा डोंगर वाढतो आणि नैराश्य येते. शासनाने नियमाचे कारण न देता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं दाखवतात. अतिवृष्टीने शेताची वाट लावली आहे. ही मदत करून वाचवावे हीच आमची कळकळीची विनंती. ओला दुष्काळ म्हणजे पावसाच्या अतिरेकीमुळे पिकाचे आणि जमिनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. तेव्हा अतिवृष्टीमुळे 33%हून अधिक पिकाचे नुकसान होते तेव्हा त्या स्थितीला ओला दुष्काळ मानले जाते. हा दुष्काळ जाहीर करण्यासाठी काही विशिष्ट निकष आहेत, ज्यात महसूल आणि कृषी विभाग पाहणी करून अहवाल सादर करतात. या अहवालात पिकाचे नुकसान, पावसाचे प्रमाण आणि शेतकऱ्याचे प्रत्यक्ष हानीचा तपशील असतो. यावर शासनाची काय भूमिका असावी? कोणत्याही दिरंगाईशिवाय तलाठी, सेवक व ग्रामसेवकांनी शेतात जाऊन पारदर्शक पंचनामे करावेत. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्यास हेक्टरी मोठी आर्थिक मदत द्यावी. या वर्षाचे पीक कर्ज माफ करावे.
आणि पुढील हंगामासाठी विनाअट कर्जपुरवठा करावा. पेरणीची वेळ निघून गेल्याने दुसऱ्या विकासासाठी मोफत निदाने पुरवावेत. ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर भागात सरकारी महसूल काही काळासाठी थांबवला जातो. यामुळे शेतकऱ्याचे तात्पुरता दिलासा मिळतो आणि इतर आवश्यक गरजांवर लक्ष केंद्रित करता येते. हम सिर्फ अपना घर नहीं, पूरा देश चलाते हैं. हम सिर्फ अपना घर नहीं, पूरा देश चलाते हैं. हम किसान है साहब, हम मिट्टी का कर्ज चुकाते हैं, हम मिट्टी का कर्ज चुकाते हैं. ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शेतकऱ्याने तातडीने आर्थिक मदत मिळते. ज्या ज्या शेतकऱ्याचे 33% पेक्षा जास्त नुकसान झाले आहे, त्यांना पीक विम्याच्या माध्यमातून किंवा नैसर्गिक आपत्ती निदानातून भरपाई दिली जाते. केवळ पिकाचेच नाही तर घर, जनावरे, शेती आणि शेतमाल साठवण्याची जागा अशा मालमत्तेचे नुकसान. मोठ्या नुकसानीसाठी सरकार थेट अनुदान किंवा भरपाई देते. शेतीत झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी पीक मुदत वाढवते किंवा काही विशिष्ट प्रकरणात कर्जमाफी जाहीर करते. यामुळे शेतकरी कर्जाच्या ओझ्यातून काही प्रमाणात बाहेर पडमुळे शेतीत नुकसान झाल्यामुळे रोजगार गमावले मजुरांना रोजगाराची हमी मिळते. तसंच जनावरांसाठी तात्पुरता निवास, चारा, नुकसानग्रस्त नागरिकांना अन्नधान्य पुरवणं आणि आरोग्य शिबिरे यासारख्या सुविधाही उपलब्ध करून दिल्या जातात. जमीन जल चुकी है, आसमान बाकी है. जमीन जल चुकी है, आसमान बाकी है. सूखे कुएं तुम्हारा इल्तिहाम बाकी है. बादलों बादलों बरस न जाना समय पर इस बार. किसी का मकान गिरवी तो किसी का लगाना बाकी है, किसी का लगाना बाकी है. जय हिंद, महाराष्ट्र.